उपस्थित व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनी, सर्व माझी माणसं, माझ्या माणसांना माझा नमस्कार. दादा काय करतो ते आता तुम्हाला कळलं असेल, बरेचसे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, सभा कोणी अटेंड केली असेल. गावात दोन इथे सभा झाल्या. मी कुठल्याही सभेला गेले नाही, पण काय योगायोग आहे तर मी ह्या ह्या गावातल्या दोन सभा फक्त अटेंड केल्या, कारण मलाही ओढ होती माझ्या माहेरी यायची आणि मंदिरात जाणं वगैरे, काय ते नागेश्वराचं मंदिर, आपली जी देवस्थानं आहेत, जावं भेटावं, आपल्या माणसांना भेटावं, थोडीशी ओढ असते ना आपली. तर कुठली सभा न अटेंड करता मी फक्त इथल्या सभा दोन अटेंड केल्या. दादा काम करतोय हे मला माहित होतं, पण किती काम करतोय हे माहित नाही. सुरुवात अशी झाली की बाळाराम पाटील साहेबांच्या सोबत तो काम करत होता. ते तर कधी त्यांच्यासोबत सभांना जायचा, कधी ते आपल्याकडे येऊन त्याच्याकडनं माहिती मिळवायचे. अशी त्याची कामाची सुरुवात झाली. काम करतोय कळत होतं. त्याची डेन्सिटी किती होती ते तेवढं माहित नव्हतं. एक दिवशी आम्ही असं मार्केटमधून जात होतो आणि भर गर्दीच्या ठिकाणी एक बाईक आली आणि ते थांबले व्यक्ती आणि गाडीवरनं उतरले ते आणि माझ्या मिस्टरांना हात मिळवला आणि माझ्या पायाशी येऊन नमस्कार केला आणि म्हणाले की आई तुम्ही हिरा जन्माला घातलात. आणि मला क्षणभर काहीच कळलं नाही की माझ्या ओळखीची व्यक्ती नाही, हे असं काय करतात. आणि मग नंतर माझ्या ट्यूब पेटली की नाही, दादा काम करतो त्याच्या संदर्भात हे बोलतात. आणि मग आमच्या दोघांच्याही डोळ्यात पाणी होतं. एवढा शिकलेला मुलगा आज 50च्या वरती स्टाफ आहे. त्याला, त्याच्या बायकोला, दोघांना गाड्या आहेत, जायला यायला ड्रायव्हर आहे, एकदम छान चाललंय त्यांचं. आणि असं असताना तो आपल्या समाजासाठी काम करतोय, ह्याचा आम्हाला त्यावेळेला खूप अभिमान वाटला. त्याचा स्वभाव असा आहे की पहिल्यापासूनच प्रश्न विचारायचे, कमी बोलायचं, प्रश्न विचारायचे. मग ती सावली अशीच का पडली, हे असंच का, तसंच का, सतत प्रश्न. आता ती सवय <laughs> आणि लहानपणापासून असा स्वभाव की जे ताटात वाढलंय ते खायचं, त्या पलीकडे कधी काही जास्त मागायचं नाही, कुठल्या गोष्टीसाठी हट्ट नाही. आयुष्यात फक्त एक गोष्टीसाठी हट्ट केला, तो म्हणजे त्याला बाहेरच्या देशात शिकायला जायचं होतं. लहानपणापासून ए.टी. पाटलांच्या शिक्षणाविषयी आम्ही सांगायचो, तो बॅरिस्टर आहे, त्यांनी गरिबीतून कसं मोठे झाले, शिक्षण घेतलं, त्या गोष्टी आम्ही सांगायचो. आणि मग कुठेतरी ते मुलांच्या मनावर असतं, मलाही असंच बनायचं आहे. आमची इच्छा होती त्यांनी शिकावं, पण तो इतका शिकेल आणि एवढ्या एवढ्या उंचीचं शिक्षण केलं असं कधी आम्हाला वाटलं नाही. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी शिक्षण घेतलं, तो आला. आल्यानंतर सुद्धा एक एक कामं तो चॅलेंजिंग करायला लागला. तो कॉलेजवर प्रोफेसर झाला आणि तिथे त्याला एक ग्रुप देण्यात आला होता, ढ मुलांचा ग्रुप, म्हणजे ज्यांना कोणी शिकवायला पण मागत नाही, जो बडे बाप के बच्चे असे.
मग तो म्हणाला, सगळे त्याचे मित्र म्हणाले, की "हा ग्रुप तू घ्यायचा नाही. हे काही अभ्यास करत नाही, ढ मुलं आहेत." तो म्हणाला, "नाही, मला ह्या मुलांनाच तयार करायचंय." तो त्यांच्यासाठी रात्र-रात्र जागायचा आणि त्यांच्याकडनं अभ्यास करून घ्यायचा आणि ती मुलं टॉप आली. म्हणजे तो ग्रुप पहिला आला. आणि मग त्यानंतर असं झालं, की पालकांना आश्चर्य वाटलं, हे कसं काय घडलं? मग पालक कॉन्टॅक्टमध्ये राहायला लागले त्याच्या आणि म्हणायला लागले, की "नाही सर, तुम्ही कुठेही सोडून जायचं नाही. आमच्या मुलांना पुढे तुम्ही शिकवायचा." कॉलेज आणि मग स्वतःचं ऑफिस असं सगळं करताना तारेवरची कसरत त्याची व्हायची. पण त्याच्या नशिबातच होतं ही समाजसेवा. तो राजदूतचा अभ्यास करत होता. पण काही कारणास्तव हे कॉलेज, ऑफिस त्याला ते अर्धवट सोडावं लागलं. तो सुद्धा मार्ग इकडेच होता. देशाची सेवाच होती. पुन्हा आता जो करतोय ती देशाची सेवा होती. आता आई-वडिलांना जो प्रश्न विचारायचा त्याचा आवाज आता आपला मंत्रालयात खणखणला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि सपोर्ट करायला पाहिजे. तरच आपला आवाज तिथे खणखणेल आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांना विनंती करते, की आपण त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि सगळ्यांनी जनजागृती करावी. तो माझा मुलगा असला तरी तो आपला सगळ्यांचा आहे. आपल्या सगळ्यांसाठी काम करतोय. ही आपल्याला प्रत्येकाला जाणीव असली पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
Very good.